ज्यांचे ट्रॅक्टर कारखान्यावर वाहतुकीला आहेत तुम्हाला धंदा धंदा करायचा ना पण तुम्ही धंदा करणार आणि शिवाय तोडणी वाहतुकीच्या निमित्तानं पुन्हा तिथे येऊन म्हणणार नाही म्हटलं तरी त्या चिडबोवर प्रेशर येतच हे मला चांगला जरा लांबचा मला रस्त्याचा दे ना तिकडं कुठं टाकलंय कुणाच किलोमीटर दाखवायचं काय अरे बापरे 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 काय काहीतरी उसाचं टनेच काढण्यापेक्षा ह्याच्यात न कस यांचं डोकं चालतं तीच डोकं जरा टनेच वाढवतात वाढवायला घाला ना तिथं हे असल्या गोष्टी होता कामाने त्यांची प्रतिमा तिथं चांगली असली पाहिजे